काय सर, कसा आवाज कमी करणार सर?
आवाज हो असेल तर मी उत्तर देईन, नाही तर नाही.
कसं बघा, आवाज हा, एक मिनिट एक मिनिट, हा आवाज जो आहे ना, हा आवाज Vasai Virar च्या जनतेचा आवाज आहे आणि तो शांत नाहीये, तो आवाज आहे, बरोबर आहे.
हो, ठीक आहे. हो, मी कारवाई करेन. मी साहेबांना पण कधी करेल ना मी.
जर जर कधी करणार कारवाई, कधी करेल नाही, कधी मला वेळ सांगा ना.
आता आता मला मीटिंग आहे, दुपारच्या मीटिंग आहे.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला काल तुमच्या वरिष्ठांनी फोन केला, त्यांचा तुम्ही आदर नाही करणार का?
हो का? बोलवलं.
समन्स समन्स निघणार आहे तुम्हाला या महिन्यामध्ये.
तेच ना.
म्हणजे आम्ही कोर्टात जाऊन कोर्टातून ऑर्डर आणून तुम्हाला द्यायची, मग तुम्ही तोडणार का?
तुम्हाला
ते पत्र गेलं पाहिजे. अच्छा अच्छा, ह्याच्यामध्ये थोडा पण विलंब करू नका. तुम्हाला माहिती आहे तिथे आग लागलेली, आग लागलेली, आग आग लागल्याचा काय तुम्ही एफ I R वगैरे दाखल केलाय का? त्याचा गुन्हा दाखल झालाय का?
सगळी लागली ते पण हो का?
हे बघा, वरिष्ठांनी फोन केला, त्यांचा तुम्ही आदर नाही करणार का?
हो ना, त्यांचा आदर आहे.
काय आदर आहे?
काय आदर आहे? मी तुम्हाला सांगतो तोडणार कधी?
मला उत्तर द्या ना, मला तोडणार कधी ते सांगा.
पहिला पोलीस घेणार, पोलिसांना पत्र देणार, मग पोलीस
कधी पद देणार तुम्ही साहेब, हे मला विचारा ना.
मी सोमवारी त्यांना पोलिसांना पत्र देईन.
नाही नाही, राहू द्या, चालू राहू द्या साहेब, तुमच्या समोर एकदम ओपन आहे.
ते बंद केलं तर हे चालू आहे ना. पाटील साहेब, काय चाललंय काय सांगा ना, काय करायचं आम्ही?
ठीक आहे, मी तुम्ही बोला ना, विषय काय?
विषय तुम्हाला माहिती आहे, तीनशे पाच सर्वे नंबर का नाही तोडत आहेत तुम्ही?
हा, आता मी बऱ्याच दिवसांनी आलोय.
मध्यंतरी तुम्ही नव्हतात, पण हे सुरुवातीला जेव्हा पत्रव्यवहार झाला तेव्हापासून तुम्ही आहात, बरोबर आहे.
हो, हा.
पहिली एमआरटीपीची नोटीस तुम्ही सहाव्या महिन्यात काढली, बरोबर आहे. दुसरी सोनल काळेंनी पहिल्या महिन्यात. नाही सर, कसा आवाज कमी करणार सर? कसं
आवाज हो असेल तर मी उत्तर देईन, नाही तर नाही.
बघा, आवाज हा, एक मिनिट एक मिनिट, हा आवाज जो आहे ना, हा आवाज Vasai Virar च्या जनतेचा आवाज आहे आणि तो शांत नाहीये, तो आवाज आहे, बरोबर आहे.
हो, ठीक आहे. हो, मी कारवाई करेन. मी साहेबांना पण कधी करेल ना मी.
जर जर कधी करणार कारवाई, कधी करेल नाही, कधी मला वेळ सांगा ना.
आता आता मला मीटिंग आहे, दुपारच्या मीटिंग आहे.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला काल तुमच्या वरिष्ठांनी फोन केला, त्यांचा तुम्ही आदर नाही करणार का?
हो का? हो ना, त्यांचा आदर आहे.
काय आदर आहे?
काय आदर आहे? मी तुम्हाला सांगतो का?
मला उत्तर द्या ना, मला तोडणार कधी ते सांगा.
तोडणार कधी? पहिला पोलीस घेणार, पोलिसांना पत्र देणार, मग पोलीस
कधी पद देणार तुम्ही साहेब, हे मला विचारा ना.
मी सोमवारी त्यांना पोलिसांना पत्र देईन.
ओके, सोमवारी.
सोमवारी, ठीक आहे.
ओके, नंतर थोडं करण्याच्या
सोमवारी पत्र देणार, एक एक मिनिट, सोमवारी पत्र देणार, नक्की पत्र देणार का?
सोमवारी पत्र देणार. हो, देणार. तर मनोजला बोलवलं.
बोलू आता माझ्यासमोर बोला तुमच्या इंजिनियरला, काय कोण काम करत नाही
इंजिनियर नाही आहे, इंजिनियर नाहीच आहे इथे, तो रजेवर आहे.
एकच इंजिनियर.
सर. दोन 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 तीन तीन सहाय्यक आयुक्त बदलतात, पण हे निर्णय लागत नाहीत.
हो,
कोर्टामध्ये तुम्ही लोक तारखेला पण येत नाहीत.
बोलवले ना, बोलवले.
समन्स समन्स निघणार आहे तुम्हाला या महिन्यामध्ये.
तेच ना.
म्हणजे आम्ही कोर्टात जाऊन कोर्टातून ऑर्डर आणून तुम्हाला द्यायची, मग तुम्ही तोडणार का?
तुम्हाला मला तुम्ही कसं देणार? कोर्टाने पण आम्हाला इथे पाठवलं पाहिजे की नाही?
कोर्टाने पाठवलंय तुम्हाला नाही, तुमच्या आयुक्तांना पाठवलेलं आहे. दोन दिवसात त्यांना समन्स येणार आहे. पण सगळ्या गोष्टी
पण एकशे किती? तीनशे पाच, तीनशे पाच मध्ये पोलिसांना पत्र द्यायचं, ते तयार करून ठेवा आजच्या आज.
तीनशे पाच सर्वे नंबर.
संजीवनीच्या मागचं.
पत्र कशासाठी देणार तुम्ही? प्रोटेक्शनसाठी?
प्रोटेक्शन झाली का कुठे?
पण सर आजच्या आज गेला पाहिजे.
आप मंडे को देंगे ना उनको लेकर? ओके, क्या नाम है?
आजच्या आज, आजच्या आज, एक मिनिट, एक मिनिट. आजच्या आज ते पत्र गेलं पाहिजे.
हम्म.
आजच्या आज. ह्याच्यामध्ये थोडा पण विलंब करू नका. तुम्हाला माहिती आहे तिथे आग लागलेली, आग लागलेली, आग आग लागल्याचा काय तुम्ही एफ I R वगैरे दाखल केलाय का? त्याचा गुन्हा दाखल झालाय का?
कधी आग कधी लागली ते पण सांगा.
हे बघा, सांगतो तुम्हाला.
हम्म.
हे बघा, ही आग लागलेली आहे चोवीस अं, दहा, चोवीस दहाला ही आग लागलेली.
चोवीस दहा म्हणजे ऑक्टोबर मध्ये.
हा, तुम्ही नव्हतात तेव्हा. तेव्हा सोनल सोनल काळे चार कदाचित तुमच्याकडे पण असेल, सांगू नाही शकत आहे. मग ह्याचं काय, ह्याचं काय रे, काय ह्याच्यात काय दाखल केलं तुम्ही?
हा, मग तर मग काय काय केलं त्यावेळेला? काय केलं?
काय केलं मला सांगा ना, काय केलं तुम्ही?
केलंय का काय?
त्यावेळेला कारवाई केली.
काय कारवाई केली दाखवा मला. एक मिनिट, कोई बोलेगा नाही. काल मला दाखवा.
ते इंजिनियरला विचारून सांगा, तुला माहित नसेल तर काय बोलू नको.
नाही झाली आहे सर. मी रेकॉर्ड, मी आरटीआय मधनं माहिती काढून घेतली. काय याच्यातलं एक तुम्ही साधी अ, गुन्हा दाखल नाही करून घेतलात तुम्ही आग लागलेल्याचा.
ठीक.
म्हणजे माणसं मेल्याची वाट बघता का तुम्ही?
आग लागली तर मला सांग, कळ काय काय ते. हा.
करा ना तर किरण ठाकूरवरती गुन्हा. किरण ठाकूरचा गाळा आहे तो. सर, तुम्हाला हात जोडून विनंती करतो ना, हात जोडून विनंती करतो तुम्हाला.
हो. हो, हात जोडू नका हो. तुम्ही जनतेचा आवाज आहे. जनतेने जर हात जोडले तर कसं व्हायचं माझं?
मग आता जनतेला ती जनतेवरती वेळ आणलेली आहे, आता काय करणार मी? बघा, सोमवार मंगळवार पर्यंत तुम्हाला वेळ देतो, नाहीतर मी रोज तुमच्या घराच्या जवळ तिथे तुम्ही जिथे राहता ना माणिकपूरमध्ये, तिथे येऊन बसेल.
या. हो, या.
मी काय करणार नाही, मी तिथे येऊन तुम्हाला विचारेल की अ, पाटील साहेब काय करताय तुम्ही मग?
हा, बोल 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 बोल. नाही ना बाबा, मला मीटिंग आहे अकराची, मी तिथे जाणार. चालू करा ना तुम्ही काम. हा, ते का करा, सांगा. मीटिंग आहे माझी. मीटिंग आहे सांग. हा, ठीक आहे.
जून महिन्यात पावसाळा सुरू होतोय. या दोन चार दिवसात, पाच दिवसात हा विषय मार्गी लावा.
येस, ठीक आहे.
आशा करतो की तुम्ही मला यावेळेला नाही द्याल.
हो हो, देईन ना.
नक्की ना? बघा, कॅमेरा समोर बोलताय सर तुम्ही.
नक्की नक्की. हो, कॅमेरा समोर देईन ना.
नक्की ना?
हो.
कोणाचाही दबाव असला तरी काम करा.
हा.
चल.